हा कलर नाही जाणार आहे. मी फक्त बघा.
मुझे खा लिया, वो खत्म कर देगा.
ये पिलू, ये खा के वो लोग खत्म कर दे. तर नमस्कार, जयूच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बघू शकता, हे आता खवा वगैरे दिलाय, गायला भरवलंय. किचनमध्ये असं पडलेलं आहे, बघू शकता. हे असंच आहे. भाजी बनली गरम गरम. मॅगी बनवून दिलेलं आहे. मॅगी कधी खूप दिवसानं बनलेली आहे. तर भाक चपात्या बनवत बनवतच सोडून दिलेलं आहे. हे चपात्याचं कणिक आहे. पिलू, उसका दे. क्या हो रहा है? रडतंय. चेहरा बघायचा आहे. रडत होते. कितना रो रही थी ते का बघितलं? रडतंय. बघितलं बघ- बघितलं का?
मम्मी को है.
देखा, दे- मोबाइल के सामने देख रहा कैसे कितना झुक लिया उसे, मतलब कितना झूठ बोल के अ, अपना दुख स- ये कर लिया. बघितलं का? मारते हंसले.
मुझे बहुत मार.
मार दिया ना. जाना, अभी नहीं जाना, ठीक है? बात नहीं करना उससे. बघितलं का? बघितलं का? या गमत्या जिमती का रडती माहिती आहे? आ, क्या हुआ? किस लिए रो रही है?
हमने दूध खाने मेरा.
चोटी बांध दिया फिर से. बघितलं का? त्याचं झुमरू का काढलंस? नुसतं केस ओढून ओढून केस टकली झाली आहे ना, तर त्यामुळे रडायला लागले दुसऱ्या रूममध्ये येऊन. क्यों रो रही है? ओ बया, पिलू मार दिया पिलू को. थांबा, तिला मारलंय ना, आता आम्ही बोलत नाही. पिलू, जा बेटा, पढाई कर. भाजीचं उचलून हे ऑइलचा डबा आणलेला आहे नवीन, आता फोडलेलं आहे. जावई बापून कॅन्टीनवरून आणले सूर्यफूलचं. भाजी ठेवूया. आणि ही तवा धुतलेला आहे आपला. चला, इंडक्शन ऑन करते, ह्याच्यात ठेवते गरम होण्यासाठी पॅन. तर ऑइल घेतलेलं आहे चपातीसाठी. आताच मी भा हे नमकीन ठेवलेलं आहे, असं पडलेलं आहे साफ करून. एवढं गरम होस तर आपण कणिक आता, तर हे कणिक म्हणून ठेवलेलं आहे मी. तुम्हाला दाखवते. ना आला हा कचरा. तर हात स्वच्छ धुतले. सकाळी बनवायच्या होत्या, सोनूची शाळा बंद आहे म्हणून ही कणिक तसंच ठेवलंय. तर बघू शकता, थोडंसं पीठ पीठ घेऊया ना, काय करायचं? गरमी आहे ना, त्यामुळे कुठलं काम होत नाही. आणि बाहेर थोडंसं ढगाळ वातावरण आहे. पिल्या, तू अपना करती रहे. तर शकता कणिक झालेला आहे मळून, चांगलं मळून घेतलंय ना, नुसतं आता मी चेक केलं. खूप उशिरापर्यंत मळत असते मी. ठीक आहे, तर डबा ठेवते तिकडंच किचनमध्ये. कुठं झाडू लागलेला नाही आपला, झाडू लावला त्याला बस बिर्याणीसाठी ठेवलेला आहे डबा. तर आता कामाला आलोय आपण किचनमध्ये. ओके, किचनमध्ये आलेलो आहे. स्वयंपाकाला सगळे भांडी काढलेली आहेत. आता फटदिशी स्वयंपाक करून घेते. ठेवलेला आहे गरम करण्यासाठी. मी आणते आता हो का कणिक आणलं का दिसतंय ना. तर चला आता मी घेतलेलं आहे इथंच असं मला पाटा ठेवलेला आहे. ठीक आहे, थोडंसं झूम करून घेऊ आपण. थांबा एक मिनिट, जास्त झालेलं दिसतंय. एक सफेद कपडा घेतलाय छानपैकी, नवीनच आहे. आज आपण शिकणार आहे. एवढा गोळा घेतलाय तरी जाड जाडच करते. पॅनमध्ये रोटी कशी फुलते हे शिकायचं आहे. तर ही आहे गव्हाचं पीठच आहे. रोटीला कोण दुसरं आपण दुसरं कुठलंही पीठ वापरत नाही, कारण का आता नवीन बघणाऱ्या माझ्या बहिणी विचारतील ताई रोटीला कुठलं पीठ वापरते, कारण महाराष्ट्रामध्ये कपल्या कमी आपल्या फुलके खातात ना, त्यामुळे. तर तुमच्यासाठी मी हळूहळू हळू बनवते. हे असं एवढीच बनवून घ्यायची. आणि आता ह्याला पॅनवर ह्या अशी, तर तोपर्यंत ती एका साईडनं शेकस्तवर ही आपला गोळा आहे. हे असा हे असं पलटून घ्यायचं आहे. आज आपल्याला शिकायचं आहे पॅनमध्ये फुलकेला कसं फुलवायचं, कारण का गॅसवर लगेच फुलते, एक सेकंदात फुलते. मी ती आपली एक साईडची सेकस्तवर दुसरी अशी रोटी बनवून घेत आहे. आता हात माझा हे झालाय, थोडंसं एक बार असं पलटून घ्यायचं, कारण आपल्याला पॅनमध्येच पलटायचं आहे. आणि तोपर्यंत माझी झाली रे रेडी दुसरी रोटी बनवून. हे बघा, ह्याला असं पलटायचं. आणि आपण व्हाईट कपडा घेतलाय ना, कुठलाही कपडा घ्या पण साफसुथरा घ्या, कलर जाऊन त्याचा हा कलर ना जाणार आहे. मी फक्त बघा बघू शकता तुम्ही. तर पॅनमध्ये पूर्ण अशी फुलली का नाही, हे बघा अशी फुलाय फुलायला पाहिजे. प्रत्येक फुलते तसे. आणि पॅनमध्ये पण फुलवू शकतो आपण. आणि गॅसवर आता खाणं बंद करून टाकलंय गॅसवरच्या फुलके मी, कारण गॅसवरचं खाल्लं की कॅन्सर होणार आहे. कॅन्सरचा म्हणजे जास्त वाढत आहे म्हणून, कारण डॉक्टरने सांगितले आहे त्यापासून मी सोडून दिलंय गॅसवर करणं. तर आता बघा बनली का नाही, हे बघा छानपैकी भाजते, छानपैकी शेकली पण शेकली पण आणि छानपैकी फुलली पण. तर ह्याच पद्धतीने सर्व आपण रोट्या बनवून घेणार आहे. हो का अशा आता बनवणार आहे चार पदरी कुठं गेलं माझं ती? कारण थोडंसं मुलांकडे लक्ष द्यावं तर का नाही, थोडीशी रोटी लागली ना, एक डाग पडला रोटीचा, तर कुठलंच नको, चपाती करायची आहे ना. तर हे आहे ना, अशी जळली बघा, हे डाग आहेत ना, हा डाग ह्याच्यावर पडला, त्यामुळं मी केलं ही एकच अशी जळली, नाहीतर सगळ्या रोट्या बनवून घेतल्या, अशा बनवून घेतल्या छान छान. तर आता जेवढं तिघं भावंडा आपल्याला ही कपडा धुवून घ्यायचा परत आणि स्वच्छ ठेवून टाकायचा. ही बघा चार पदरी. आता मी चपात्या बनवणार आहे. पहिलीच आहे ही अशी चार पदरी, ठीक आहे. मा म्हणजे मुलांना वेगळं असतं, म मीला मला तर रोटी बिना करमतच नाही, मला आवडतच नाही चपात्या. चपात्या लवकर अशा बनवून घ्यायच्या. पण हात माझे चपाती बनली. तर पहिली चपाती आहे, थोडंसं ऑइल लावायचं पहिल्या चपातीला. जवळ घेऊन आलेली आहे तुम्हाला मी, कारण का बघू शकता आता पॅनवर चपाती खूप दिवस झाले ना दाखवलं नाही. फुलकी कशी, आता रोटी बघितली आपण, फुलके बघितले, आता चपाती पण बघून घे. मी चम्मच न लावत असते, ओके. तर ही बघा पूर्ण फुललेली, हे बघा पूर्ण फुलली बघा.
मुझे परेशान क्यों कर रहे हो मम्मा?
हा बेटा,
मुझे परेशान मत करो.
अच्छा इथं थोडीशी आपली हवा निघते म्हणून, नाहीतर बघा फुलली का नाही, हे असं असतं.
हाँ,
आणि हे बघा गरमी भयानक आहे.
क्या है चिट्टी? क्या है?
मी तुम्हाला दाखवते म्हणून, नाही तर आतापर्यंत चपाती बनली असती माझी, दुसरी लगेच बनली असती. शे शेकून झाली, काढून ठेवते तोपर्यंत दुसरी बनली लगेच. थोडंसं मला स्वयंपाक वगैरे करायला लय आवडायचं, आता पण आवडतं, पण धावपळ खूप असती बघा आता. ऑइल लगेच कशी बनवायची, सगळ्यांची वेगवेगळी पद्धत असते का नाही.
हम्म, आणि माझी जाव हे ना उलात नाही ना चपात्याला ऑइल लावते आणि मी कधी नाही, मी चम्मचनंच फुलवून टाकते. जी ह्याच्यात एवढं बसतंय का नाही तेवढंच मी बनवते, ठीक आहे. नाहीतर मोठ्या नाही करत, फुलते सगळ्यात फुलते, असं नाही की फुलत नाही. जी ह्याच्यात पॅनमध्ये एवढ्या आपल्याला गोल बसतात तेवढ्याच मी करत असते चपात्या. क्या हो रहा है बेटू?
मम्मी, मुझे चपाती चाहिए.
कशी चपाती खाने के लिए चाहिए बेटा?
नहीं, मुझे आटा चाहिए.
अब बघितलं का आटा चाहिए?
आटा खेलने के लिए.
अच्छा, बघितलं का चपाती पण वाया आली. हा.
और मुझे प्लेट चाहिए.
प्लेट चाहिए, प्लेट दे दो.
दे दो.
बघितलं का तिनं चपाती बनली. फुल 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 ले जाओ.
मुझे
उसको गर्मी भयानक आहे ना, गरमी आणि या गरमीची ती किशा असं पळ, मुझे घास चाहिए, मुझे घाशी चाहिए.
घासी.
बघा, घास चाहिए आणि रडतंय पिपाणी तुतानी वाजवतंय.
प्लेट.
तू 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 तुतारी तुतारी पिपाणी.
प्लेट. सुपारी सुपारी, हाँ, सुपारी.
चला, मला काय असतं माहिती आहे का, एक वेळ ड्रेस घालायची सवय लागली तर ड्रेस घालू वाटतं. एक वेळ मला ती आपलं टी शर्ट आणि लोअर घालायची सवय लागली मग मला हे सगळं जड होऊन होऊन जातं ड्रेस वगैरे. असं आहे, ड्रेस वगैरे घालणे की आपलं टी शर्ट एक घालायचं, लोअर घातलं का नाही आरामदायक पळापळी असते. कारण नटखटला बघणं सोपं नाही गायूला. हा, तर थांबा, बनवून घेते सगळं शेवटची. आणि जेवढा एवढं राहिले ऑइल लावून ठेवून टाकलंय. आणि कारण गरम गरम बनवून द्यायचं मुलांना जेवढं हवं आहे तेवढं. आणि आपली चपाती मस्तपैकी गरमा गरम फुलत आहे. मुलं तर मम्मीच्या हातची खायला कुठली पण मुलं आहे का नाही. संतोष तर मा- माझ्या जाड असते. सासूबाई म्हणते जयू लय जाड करते, आत्या म्हणते. आणि जावची मुलं पातळ मागतात. म्हणजे माझं कसं असतं, शेवट लास्टला पातळ, मधोमध जाड असतात. कुणाला वेगवेगळ्या आता आईच्या हातची खाऊन सवय लागली. मग मी घरी गेली होती तर अं, सासरवाडीत जावायची मुलं म्हणायची चिंबू वगैरे.
मम्मी, वहाँ मैं दिखा के लाऊं क्या कर रही है?
हां. क्या कर रही है?
मैंने बेडशीट बिछाई है, उस पर खेल रही है किचन से.
हाँ, जा जा जा. हां, पिलूला बघून ये.
मम्मी, आप क्या बना रहे हो? आटा. मम्मा, मेरे लिए खाना बना रहे हो क्या? पकाती हूँ.
पकाओ पकाओ. कितने? अरे पकाओ पकाओ, गैस जल गया. पकाओ पकाओ इधर. हाँ, रखो रखो. ये ये गिर गया रे खाना. चलो, अब मेरे को प्लेट में खाना दे देना, ठीक है? खाना दे दो मुझे, दे दो खाना, खाना दे दो मुझे खाना.
देखो, हम करते.
असं चालू आहे.
इसने बंद किया है खुद मम्मी ये.
हाँ.
वीडियो में दिखा है.
बंद कैसे किया बेटा?
ये देखो, खोला.
बघितलं?
ऐसे किया.
कैसे?
ऐसे किया.
मैं पकाती हूँ, पकाती हूँ करके किया है.
अच्छे धक्के लगे थे. अरे ते पेक हा पकाव.
चलो.
इस पे ये लो तवा, तवा, पैन पैन, इस पे चपाती बनाओ.
बघितलं ना? बघितलं?
इसे मुझे तरकी बना दिया.
मुझे खाना चाहिए, भूख लग रही है.
हाँ. तू अपना अपना ले लेना. तर बघू शकता, मी आले किचनमधून, पुसलेला आहे टावेलनं चेहरा, धुवून नाही आली अजून. ठीक आहे, गायूची करामत बघायला आलेली. तर चला, काळजी घेते घेते घ्या.
डस्टबिन नो.
हाँ.
मैगी मैगी.
मैगी बना रही है, चपाती बना रही है किशा. सब लोग खाने आना है, सब अपनी यूट्यूब फैमिली खाने आना है.
ये सब्जी है, सब्जी.
ओके, सब्जी भी बना रही है, रोटी भी बना रही है किशा. ओके, जल्दी आ जाओ बोलो खाने सब.
सब खाना आ जाओ.
मेरे पास, मैं बना रही हूँ खाना, आ जाओ बोलो.
आ जाओ.
सब आ जाओ.
मुझे खा रहे हो, खत्म कर देगा.
ये पिलू, ये खा के वो लोग खत्म कर देगा. बघितलं का? लय डोकं चालतं. ही म्हणजे ही खाऊन सर्व खत्म करतेली. बोलवलं की ऐसे नहीं बोलते, गंदी बात बोलो. सब खा के बचेगा तो अपना, सबके मुंह में जाएगा ना बेटा, सबका पेट भरेगा तो ऐसा लगेगा अपना पेट भर गया. राजा, ऐसे कहाँ से सीख गया तू? लय डोकं लढवतं. चला, काळजी.
क्या बोला उसने?
बोला वो सब बुलाया पहले उसने आ जाओ करके, फिर बोल रहे वो आएंगे, सब खा जाएगा तो खत्म हो जाएगा. <laughs> तर बघा, तर चला, काळजी घ्या. असं वाईट वाटून घेऊ नका, लहान आहे.
चलो खाओ.
क्या हुआ?
दीदी, ये खा रही है सब.
चला, काळजी घ्या, धन्यवाद.